काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवलाय. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी असं सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखावल्यात. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचं म्हटलं आहे. शिवसेना शिंदे गटाच्या या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या मते राहुल गांधींनी आपलं वक्तव्य मागं घेऊन माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात यापुढे आंदोलन करण्यात येईल. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापलं असून पुढील राजकीय हालचालींकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही, लक्षात ठेवा.